भातकुली टी पॉईंटजवळ रस्त्यावर अचानक दोन दुचाकींची धडक झाली. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून अन्य दुचाकीवरील दोन जण जखमी झाले आहेत. रविवारी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान हा अपघात उघडकीस आला आहे. प्रवीण उर्फ राहुल प्रेमदास खंडारे, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार गोरखेडा, तालुका दर्यापूर असे मृतकाचे नाव आहे. घटनेच्या वेळी मृतक दर्यापूर येथून एम एस सत्तावीस बी एन पंधरा पासष्ट क्रमांकाच्या दुचाकीने गावी गौरखेडा जात होते. त्याचवेळी शहरातील पंजाबराव कॉलनी येथील गजानन महादेव गणोदे, वय वर्ष चौपन्न व त्यांचा मुलगा हे ऋणमोचन यात्रेत जात होते. दरम्यान अमरावती भातकुली टी पॉईंट जवळ बेगडे यांच्या पेट्रोल पंप समोर दोन्ही दुचाक्या एकमेकास जाऊन अचानक जबर धडकल्या. या अपघातात खंडारे यांची दुचाकी काही अंतरावर घासत गेली. प्रवीण प्रेमदास खंडारे यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील गजानन गणोदे व मुलगा जयेश गणोदे हे दोघेही जखमी झाले. दरम्यान गजानन गणोदे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने प्राथमिक उपचारानंतर त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी अकोला येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून प्रकृती गंभीर असल्याचे समजते. जयेश यास किरकोळ दुखापत झाली आहे. मृतकाच्या पश्चात कुटुंबात आई वडील, पत्नी, तीन मुली, दोन भाऊ असा परिवार आहे. दर्यापूर पोलिसांनी अपघाताच्या घटनेची नोंद केली आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.